सरकारी शाळांच्या दयनीय अवस्थेविरोधात नगरपरिषद भंडारा येथे आम आदमी पार्टीच्या वतीने झोपा काढा आंदोलन करण्यात आले. आम आदमी पार्टीच्या वतीने महाराष्ट्रातील सरकारी शाळांच्या दुरावस्थेला जबाबदार असलेल्या सरकारविरोधात दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर झोपा काढा आंदोलन आयोजित करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने भंडारा जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीने मुख्याधिकारी नगरपरिषद भंडारा यांच्या कार्यालयात एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजता दरम्यान झोपा काढा आंदोलन करण्यात आले. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान भंडारा शहरातील सरकारी शाळां शाळांचे निरीक्षण करून महत्त्वाच्या सुविधांचा अभाव अधोरेखित करत मुख्याधिकारी नगरपरिषद भंडारा यांच्यामार्फत शासनाकडे अहवाल सादर करून शाळा सुधार करण्याची मागणी करण्यात आली. आम आदमी पार्टीचे भंडारा जिल्हाध्यक्ष चंचल साळवे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शाळांना पायाभूत सुविधा द्या, शिक्षकांची कमतरता दूर करा, शिक्षणातील भ्रष्टाचार थांबवा यासह अन्य मागण्या करण्यात आल्या.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झोपा काढो आंदोलन ची सुरुवात झालेली आहे. हा झोपो काढो आंदोलन हा शिक्षणाकरिता जे सरकार झोपलेलं आहे त्याकरिता हे आंदोलन आम्ही इथे सुरू केलेलं आहे. आज आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. हे आंदोलन यापेक्षाही तीव्र करण्यात येईल, कारण आमच्या ज्या शाळा आहेत, नगर परिषदेच्या शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा, या सर्व शाळांबद्दल आम्ही आमचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना आज आम्ही इथे निवेदन देण्याकरिता आलेलो आहे. आणि त्यांना एकच विनंती आहे की या भंडाऱ्याच्या ज्या शाळा आहेत, नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या शाळा, या सर्व शाळा चांगल्या प्रकारे चांगलं पाणी, स्वच्छ पाणी, चांगले शिक्षक, सर्व वर्गामध्ये शिक्षक द्यावे, याकरिता आज आम्ही इथे सर्व आम आदमी पार्टीतर्फे निवेदन देण्याकरिता आलेलो आहे. तरी या निवेदनाचा या सरकारने दखल घेऊन या महाराष्ट्रातल्या शाळा, जिल्ह्यातल्या शाळा सुरळीत करण्यात याव्या अशी आम्ही सरकारला विनंती करतो. धन्यवाद.